नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत दोन विषयांची. पहिला विषय आहे एकनाथ शिंदेंच्या लाचारीचा आणि काल पवई येथे मुंबई पोलिसांनी रोहित आर्या नावाच्या एका माणसाचं जे एन्काउंटर केलं त्याविषयी मी तुम्हाला काही माहिती देणार आहे. या एन्काउंटरबद्दल पोलीस अधिकारी काय बोलतायत, त्यांच्याच मनात, पोलिसांच्याच मनात संशय का आहे हे तुम्हाला सांगणार आहे. आणि हा जो माणूस आहे रोहित आर्या, त्याचं नाव खरं रोहित आर्य नाही आहे, त्याचं आडनाव वेगळंच आहे. या माणसाचा एकनाथ शिंदेंशी, शिंदेंच्या मंत्र्यांशी काय संबंध आहे याविषयी मी चर्चा करणार आहे. पण सुरुवातीला तुम्हाला धन्यवाद देतो. काल रात्री उशिरा देवेंद्र फडणवीस, त्यांचे मंत्री आणि शेतकरी नेते यांची जी बैठक झाली त्या बैठकीमधल्या घटनांचा वृत्तांत मी तुम्हाला सविस्तर सांगितला. नेमकं काय झालं, कसं झालं हे तपशीलवार आपण कालच्या व्हिडिओमध्ये कथित केलं तुम्हाला. त्याला तुम्ही जो प्रचंड प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. मी जी माहिती तुम्हाला दिली त्यावर तुमचा विश्वास आहे हे तुम्ही दाखवून दिलं. याचं कारण ती माहिती ऑथेंटिक होती. पण एक तुम्हाला सांगतो, शेतकरी नेते काही म्हणत असले तरी कालच्या बैठकीबाबत शेतकऱ्यांमध्ये अतिशय तीव्र प्रतिक्रिया आहेत आणि बहुतेक जण बच्चू कडूंना दोष देत आहेत. बच्चू कडू ज्या आवेशात फडणवीस यांच्या बैठकीला गेले होते तो आवेश नंतर गेला कुठे असा प्रश्न विचारतायत. याचं कारण आम्ही फडणवीसांकडून कर्जमाफी आणणारच असं बच्चू कडू जोर जोरात सभांमधून बोलत होते, त्यांच्या शैलीत बोलत होते, पण तसं काही झालेलं नाही. फडणवीसांनी आश्वासन दिलेलं आहे तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीचा विचार करण्याचा. हे कसं झालं हे काल आपल्याला अजित नवले आणि इतर शेतकरी नेत्यांनी नीटपणे समजावलेलं आहे. याबाबत आता तीव्र प्रतिक्रिया येते आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी नेत्यांची फसवणूक केली असं बहुसंख्य शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता फसवणूक केली की नाही हे कळण्यासाठी तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत थांबावं लागेल. तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख तुम्ही लिहून ठेवा. या दिवशी आपल्याला कळेल की फडणवीसांनी जे सांगितलंय, जे आश्वासन दिलंय कर्जमाफीचं, ते प्रत्यक्षात येतं की नुसते शब्दांचे खेळ होतात. असो, काल हे सगळं घडत असताना राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण निर्माण पक्षाचा एक मेळावा झाला.
मतदान पद्धतीमध्ये काय दोष आहेत हे दाखवण्यासाठी हा मेळावा झाला. तो सगळा तुम्ही वेगवेगळ्या चॅनल्सवर बघितला असेल. तिथे ई व्ही एम मशीनमधली जी गडबड आहे तीही राज ठाकरेंच्या प्रतिनिधींनी दाखवली. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या मेळाव्यामधली मी तुम्हाला सांगतो, राज ठाकरेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर अगदी या मेळाव्यामध्ये सरळ हल्ला केला, सरळ हल्ला केला. म्हणजे एकनाथ शिंदे राज ठाकरेंकडे चहा प्यायला जात होते, चहाबरोबर चिवडा मिळत होता की नाही आपल्याला माहिती नाही, चिवडाही खाल्ला असेल, पण टीका करताना राज ठाकरे चहा चिवड्याचा विचार करत नाहीत हे काल राज ठाकरेंनी सिद्ध केलं. आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यातच जमा आहे. काल राज ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्याच खात्याचा एक निर्णय वाचून दाखवला की आता महाराष्ट्रातल्या शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवर एकनाथ शिंदेंच्या पर्यटन खात्यातर्फे नमो टुरिझम सेंटर्स उघडली जाणार आहेत. ही एकनाथ शिंदेंची निव्वळ चमचेगिरी आहे अशी टीका राज ठाकरेंनी केली. एकनाथ शिंदे मोदींना खुश करायचा प्रयत्न करतायत, मोदी पंच्याहत्तर वर्षाचे झाले आहेत म्हणून ही एकनाथ शिंदे मोदींना भेट देत आहेत असं सांगितलं जात आहे. या नमो टुरिझम सेंटरसाठी सध्या वीस कोटी रुपये सँक्शन करण्यात आलेले आहेत. चार ठिकाणी ही होणार आहेत, त्यामध्ये रायगड, प्रतापगड, शिवनेरी वगैरे शिवरायांचे किल्ले आहेत. मूळ मुद्दा असा आहे की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर किंवा किल्ल्याच्या पायथ्याशी, आता सरकार असं सांगताय आम्ही किल्ल्यावर सुरू करणार नाही, राज ठाकरे यांच्या टीकेनंतर त्यांनी खुलासा केलेला आहे की आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी करू, तरी सुद्धा किल्ल्यावर किंवा किल्ल्याच्या पायथ्याशी नरेंद्र मोदी यांच्या नावाने टुरिझम सेंटर सुरू करायचं गरज काय आहे? जर सरकारच्या पर्यटन खात्याला असं वाटत असेल की इथे आधी असलेली टुरिस्ट सेंटर चांगली नाही आहेत, आधुनिक करायला पाहिजेत, तर ते शिवाजी महाराजांच्या नावाने सुरू करू शकतात. कोणतंही नाव न देता महाराष्ट्र सरकारच्या पर्यटन खात्याच्या नावाने सुरू करू शकतात. मग शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर नरेंद्र मोदींचं नाव आणायचं कारण काय? हा राज ठाकरेंचा मुद्दा अगदी चपखल होता. हा सरळ सरळ शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा प्रयत्न आहे आणि मोदींची सपशेल लाचारी करण्याचा प्रयत्न आहे. पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून हे नरेंद्र मोदींची लाचारी करतायत का, असा प्रश्नही राज ठाकरे यांनी विचारला. ही सरळ सरळ एकनाथ शिंदे यांना चपराक होती.
तुम्ही बघितलं असेल, एकनाथ शिंदे शिवसेनेतून फुटून निघाल्यानंतर त्यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची चापलूसी सातत्याने केलेली आहे. कारण आपल्याला आपली पात्रता नसताना जे मुख्यमंत्रीपद मिळालं ते मोदी आणि शहांमुळे मिळालं. फडणवीसांना सुद्धा त्यांनी उपमुख्यमंत्री केलं आणि आपल्याला मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसवलं बसवलं. ही उपकाराची भावना शिंदेंच्या मनात पहिल्यापासून आहे. आता तर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलेलं आहे, मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाहीये गेल्या निवडणुकीमध्ये. निवडणूक लढवली शिंदेंच्या नावावर, मुख्यमंत्री झाले देवेंद्र फडणवीस, असा आरोप शिंदेंचे सहकारी वारंवार करतायत. पण जर एकशे सदतीस आमदार भाजपचे निवडून आले असतील तर शिंदेना मुख्यमंत्रीपद कशासाठी देतील? आता आपलं वजन टिकू राहावं टिकून राहावं म्हणून शिंदेंची सातत्याने धडपड आहे. एका बाजूला देवेंद्र फडणवीस शिंदेंचे अधिकार कमी करतायत, शिंदेंच्या खात्याचे अधिकार कमी करतायत, शिंदेंवर कंट्रोल बसवतायत. दुसऱ्या बाजूला शिंदे दिल्ली वाऱ्या करून मोदी आणि शहांची चमचेगिरी करण्याचा प्रयत्न करतायत. ही नामो टुरिस्ट सेंटर्स ही अशाच प्रकारची चमचेगिरी आहे. मला असं वाटतं शिंदेंची गरज भाजपला जी होती ती आता संपलेली आहे. ही चमचेगिरी करून आपल्याला नेमकं काय मिळणार आहे हे शिंदेना तरी कळत असेल की नाही हा प्रश्न माझ्या मनात आहे. याचं कारण तुम्ही बघितलं असेल तर दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्र भाजपच्या कार्यालयाचं भूमिपूजन झालं मुंबईमध्ये. चर्चगेट स्टेशनजवळ नव्वद कोटीचा प्लॉट खरेदी करून हे कार्यालय बांधण्यात येत आहे. त्यावेळेला अमित शाह असं म्हणाले की महाराष्ट्र भाजपला आता कुबड्यांची गरज उरलेली नाहीये. शिंदेनी हे भाषण ऐकलंय की नाही मला माहित नाही, निदान वृत्तपत्रातून वाचलेलं तरी असेल. जर अमित शाह असं म्हणतात की कुबड्यांची गरज उरलेली नाही तर या कुबड्या कोण आहेत? या कुबड्या काय विरोधी पक्षाच्या नाही आहेत. अर्थातच या कुबड्या कुबड्या म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि दुसऱ्या बाजूला अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. अमित शाह असं म्हणतात आता भाजपला कुबड्यांची गरज उरलेली नाहीये. याचा अर्थ आम्ही दोन हजार बावीस पासून आजपर्यंत ज्या कुबड्या घेतल्या होत्या त्या कुबड्या फेकून द्यायची वेळ आलेली आहे. आणि हे अमित शहानी आधीच सांगितलेलं आहे विधानसभा निवडणुकीच्या वेळेलाच की दोन हजार एकोणतीसची निवडणूक जी आहे तो भाजप स्वतंत्रपणे लढणार आहे, शत प्रतिशत भाजप असं होणार आहे. आता हे सगळं होत असताना शिंदे जर नमो टुरिस्ट सेंटर सारखी चमचेगिरी करत असतील तर त्याला लाचारीशिवाय दुसरं कोणतंही नाव देता येत नाही. भाजप तयारी करतोय, भाजप स्वबळावर लढण्याची. यावेळेला महापालिका निवडणुका, नगरपालिका निवडणुका आम्ही महायुती म्हणून लढणार नाही, काही अपवाद वगळता, असं देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे. जिथे शिवसेनेशी म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची किंवा मनसेशी मुकाबला आहे तिथे ते शिंदेना बरोबर घेतील, म्हणजे मुंबईत बरोबर घेतील, पुण्यात बरोबर घेतील, नाशकात कदाचित बरोबर घेतील, पण ठाण्यामध्ये शिंदे विरुद्ध भाजप अशी लढत होणार आहे. इतर ठिकाणी शिंदे विरुद्ध भाजप विरुद्ध अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशी लढत होणार आहे. म्हणजे साध्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीत सुद्धा शिंदे आणि अजित पवारांना बरोबर घ्यायची भाजपची आता तयारी नाहीये, कारण भाजपला स्वतःची शक्ती जी आहे ती तपासून बघायची आहे. अशा वेळेला शिंदे मला बरोबर ठेवा, मी तुमची चमचेगिरी करतो, मी मोदींना मोठं म्हणतो, मी अमित शहांपुढे अगदी लाचारी करतो, असं म्हणून काय करतायत? शिंदेची किंमत कमी झाली तर हरकत नाही, पण इथे तर ते शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची आणि महाराष्ट्राची किंमत कमी करायला बघतायत. हे राज ठाकरेंचं विधान सर्वांना शंभर टक्के पटेल. मी तुम्हाला सांगतो, विधानसभा निवडणुकीत शिंदेना ज्या जागा मिळाल्या ते म्हणतायत सत्तावन्न साठ जागा, साठ जागा, हा केवळ अपघात आहे किंवा घडवून आणलेला अपघात. आता वोट चोरीमुळे काय काय झालं, फडणवीस कसे जिंकले, भाजप कसा जिंकला, शिंदे आणि अजित पवारांना एवढ्या जागा कशा मिळाल्या, हा सगळा संशोधनाचा विषय आहे. पण हा निवडणूक घोटाळा आहे हे महाराष्ट्रातल्या बहुसंख्य लोकांना आता पटायला लागलेलं आहे. अशा वेळेला महापालिका निवडणुकीमध्ये जर शिंदेना आणि अजित पवारांना फटका बसला, निदान मुंबई महापालिका, पुणे महानगरपालिका, M M R D A region, Nashik वगैरे ठिकाणी, तर भाजपला शिंदेची आणि अजित पवारांची गरज उरणार नाही. त्यातल्या त्यात अजित पवारांना ते बरोबर ठेवतील, कारण अजित पवार वेगळ्या प्रकारची मतं आपल्याकडे आणतात असा त्यांचा समज आहे. हे सत्य आहे की नाही पुढे तपासल्यावर कळेल, पण असा भाजपचा समज आहे. त्यामुळे आता एक वेळ एक एकेकाळी भाजपला अजित पवार नको होते भाजपच्या कार्यकर्त्यांना, आता शिंदे नकोशे झालेले आहेत. त्यामुळे हळूहळू शिंदेना अडगळीत टाकण्याची वेळ येत चाललेली आहे. शिंदेनी विचार केला पाहिजे ही लाचारी करायचं की नाही. राज ठाकरेंनी आपल्या पद्धतीने सांगितलेलं आहे, ही नमो टुरिझम सेंटर्स जर उभी राहिली तर आम्ही फोडून टाकू, शिवरायांच्या किल्ल्यावर ही होऊ देणार नाही, हे राज ठाकरेंनी चालले. म्हणजे त्यांनी सरळ सरळ सरकारला आणि एकनाथ शिंदेना आव्हान दिलेलं आहे. यावर एकनाथ शिंदेची काही प्रतिक्रिया आलेली नाहीये. बघूया पुढच्या काळात काय होतं. खरोखरच ही चमचेगिरी सेंटर्स उभारली जातात की एकनाथ शिंदे माघार घेतात. असो, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एकनाथ शिंदेच्या याच्या या लाचारीनंतर माझा दुसरा विषय आहे पवईला जे प्रकरण घडलं काल एन्काउंटरचं. रोहित आर्य नावाच्या व्यक्तीचं पोलिसांनी एन्काउंटर केलं. या आर्यचं नाव आर्य नाहीये, त्याचं आडनाव वेगळंच आहे, पण त्याने आर्य हे नाव लावलेलं आहे. हा माणूस कोण होता? रोहित आर्य हा माणूस स्वतःला समाज कार्यकर्ता म्हणवत होता. त्याचा एकनाथ शिंदे, फडणवीस यांच्या सरकारमधल्या विविध खात्यांशी संबंध होता हे लक्षात घ्या. तुम्ही जर सोशल मीडियावर जाऊन पाहिलं तर त्याचे एकनाथ शिंदेबरोबर फोटो आहेत, त्यांचे फडणवीसांबरोबर फोटो आहेत, त्याचे एकनाथ शिंदे यांच्या सरकारमधल्या दीपक केसरकर वगैरे मंत्र्यांबरोबरही फोटो आहेत. हा स्वतःला सोशल एंटरप्रिनर म्हणवतो, म्हणजे <laughs> सामाजिक काम करणारा उद्योजक म्हणवतो. सरकारच्या विविध योजनांमध्ये हा सोप्या भाषेत सांगायचं तर कंत्राटदार म्हणून सामील होता. स्वच्छ भारत योजना जी आहे त्यामध्ये हा सामील होता. त्यामध्ये त्यांनी अहमदाबादमध्ये जाऊन अगदी मोदींना सुद्धा इम्प्रेस करायचे प्रयत्न केले होते. मोदी सुद्धा त्याची स्तुती करत होते असं तो स्वतःच सांगतो, आपल्याला खरं खोटं माहीत नाही. त्यानंतर माझी शाळा जी योजना होती एकनाथ शिंदे यांच्या सरकारची, त्याच्यामध्ये त्यांनी स्वच्छता मॉनिटर ही योजना आणली होती आणि स्वतःचे पैसे खर्च करून सुरुवातीला ती राबवली होती. नंतर सरकार त्याला पैसे देणार होतं. त्याचं असं म्हणणं आहे की आपले दोन कोटी रुपये सरकारकडे थकलेले आहेत, म्हणजे होते. त्याविरुद्ध त्याने आंदोलनही केलं होतं. मला जे आठवत आहे त्याप्रमाणे तो एक दिवस उपोषणालाही बसला होता, पण सरकारने त्याला कोणताही प्रतिसाद दिला नव्हता. आता कालच्या एन्काउंटर नंतर दीपक केसरकर असं सांगतायत की शिक्षण खात्याने त्याचे पैसे दिले होते, तो खोटं बोलतोय आणि मी त्याला वैयक्तिकरित्या पैसे दिले होते. कशासाठी वैयक्तिकरित्या मंत्री पैसे देतोय एका कंत्राटदाराला हे मला कळत नाहीये. असो, पण प्रकरण काय आहे तुम्ही वृत्तपत्रातून वाचलेलं असेल की हा जो रोहित आर्य आहे यांनी आपण एक शॉर्ट फिल्म बनवणार आहे अशी जाहिरात दिली आणि अल्पवयीन मुलांची ऑडिशन ठेवली पवईला एका बिल्डिंगमध्ये. तिथे एकोणीस मुलांना ऑडिशनसाठी त्याने एकत्र केलं, बाकीच्यांना घरी पाठवून दिलं आणि जवळजवळ दोन तास या मुलांना कोंडून ठेवलं. आता असं आहे की दोन तास ही मुलं बाहेर येत नाहीत म्हटल्यावर खाली उभे असलेले त्यांचे पालक अस्वस्थ झाले. यापैकी एकाने पोलीस स्टेशनला फोन केलाय की ते काय चाललंय बघा. तेव्हा लक्षात आलं की या रोहित आर्याने या मुलांनाच नव्हे तर त्याच्याबरोबर जे दोन कर्मचारी होते त्यांनाही ओलीस ठेवलं होतं, त्यांनाही पकडून ठेवलं होतं.
पोलीस आले घटनास्थळी स्थळी. पोलिसांनी पहिल्या मजल्यावर ही जी जागा होती ती वेढली, पण हा सगळा हॉल बंद होता चारी बाजूनी, त्यामुळे पोलिसांना इथल्या टॉयलेटमधून आज प्रवेश करावा लागला. पोलीस असं सांगतात की या आर्याकडे, रोहित आर्याकडे फक्त एअर गन होती. असो, एअर गन मधून त्याने पोलिसांवर गोळीबार केला, हल्ला केला असं दिसत नाही. त्याने एक व्हिडिओ प्रसिद्ध केला आहे या सगळ्या प्रकरणाचा, मी का ओलीस ठेवलं वगैरे सांगायला. एक मी तुम्हाला सांगतो, हा माणूस मनोरुग्ण आहे की नाही मला माहीत नाही, होता की नाही मला माहीत नाही. आता तो मेलेला आहे, वारलेला आहे, मृत झालेला आहे, पोलिसांनी त्याला गोळी घातलेली आहे. पण तो मनोरुग्ण होता की नाही मला माहीत नाही. आणि तो मनोरुग्ण जर असेल तर जो सरकारबरोबर विविध खात्यांबरोबर कंत्राटदार म्हणून काम कसा करत होता हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. पण त्याने मुलांना ओलीस ठेवलं ही अक्षम्य गोष्ट आहे, हे लक्षात घ्या. कोणत्याही प्रकारे या गोष्टीचं समर्थन होऊ शकत नाही आणि डोकं फिरलेला माणूसच असं करू शकतो. शक्यता आहे तो डिप्रेशनमध्ये गेला असेल. सरकारकडून दोन कोटी तीन कोटी एवढी रक्कम न मिळाल्यामुळे तो डिप्रेशनमुळे गेला असेल. विचित्र सिनेमे बघितल्याचा डोक्यावरही परिणाम होतो, तसाही झाला असेल. आणि त्याने असा विचार केला असेल, आपण या मुलांना जर ओलीस ठेवलं तर सरकार आपल्या पुढे शरण येईल. आपल्याला नेमकं माहीत नाही. आता तो जिवंत नाही, त्यामुळे कोणीही सांगू शकत नाही. पण असं आहे, त्याने मुलांना ओलीस ठेवल्यावर पोलिसांनी काय केलं? त्या मुलांना सोडवण्याचा दुसरा कोणता प्रयत्न केला? त्याच्याकडे म्हणे ज्वलनशील पदार्थ होता. हा ज्वलनशील पदार्थ काय आहे अजून पोलिसांनी सांगितलं नाही. दोन तास पोलीस त्याच्याशी वाटाघाटी करत होते, त्यामधून या मुलांशी सुटका करता आली नाही पोलिसांना. शेवटी पोलिसांनी या रोहित आर्याला गोळी घातली. रोहित आर्य म्हणत होता, मला संवाद करायचा आहे, मला संवाद करायचा आहे. कुणाशी संवाद करायचा होता त्यांना? त्याला सरकारविषयी काही सांगायचं होतं का? त्याला शिंदेविषयी काही सांगायचं होतं का? त्याला फडणवीसांविषयी काही सांगायचं होतं का? त्याला दीपक केसरकरनी आपल्याला पंधरा लाख रुपये का दिले हे सांगायचं होतं का? काय सांगायचं होतं? तो अहमदाबादला गेला होता, स्वच्छ भारत मोहिमेमध्ये तो सामील झाला होता, त्याविषयी काही सांगायचं होतं का? त्याच्याकडून सरकारची काही गुपितं बाहेर पडू नयेत म्हणून त्याला गोळी घालण्याचा, त्याचा एन्काउंटर करण्याचा आदेश मिळाला का पोलिसांना? या प्रश्नांची उत्तर मिळालेली नाहीये. अनेक भूतपूर्व पोलीस अधिकाऱ्यांनी या एन्काउंटरवर आक्षेप घेतलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, आज वृत्तपत्रामध्ये प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या आहेत, वकिलांनी आक्षेप घेतलेला आहे.
वकील म्हणतायत यामधल्या अनेक प्रश्नांची उत्तर मिळालेली नाहीत. मुलांना सोडवलं पोलिसांनी, याविषयी याबद्दल पोलिसांचं अभिनंदन करायला पाहिजे, पण मुलांना सोडवताना त्याला गोळी घालायची गरज होती का? त्याला अटक करता येत नव्हती का? की अटक केल्यावर तो काय बोलेल याची भीती पोलिसांना आणि सरकारला वाटत होती? जर तो मनोरुग्ण झाला असेल तर सरकारने पैसे थकवले म्हणून झाला का? तो डिप्रेशनमध्ये गेला असेल, नैराश्य त्याच्या मनात दाटलं असेल तर सरकारने पैसे थकवले म्हणून दाटलं का? या प्रश्नांची उत्तर मिळालेली नाहीयेत. मी त्यांनी मुलांना ओलीस ठेवलं याचं समर्थन करणार नाही, किंचितही करत नाही, पण पोलिसांना या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल की त्याला अटक न करता गोळी का घातली? ज्या माणसाचे विविध राजकीय नेत्यांशी संबंध होते, विशेषतः सत्ताधारी नेत्यांशी संबंध होते, त्याला अशा प्रकारे गोळी का घातली? त्यांनी मुलांना ओलीस का ठेवलं? सरकारकडे त्याचे पैसे का थकले? आणि आज मी तुम्हाला सांगतो, काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी एक पोस्ट केलेली आहे, त्यामध्ये त्यांनी महत्त्वाचा मुद्दा पुढे आणलेला आहे की या सरकारकडे, फडणवीस सरकारकडे कंत्राटदारांचे कोट्यवधी रुपये थकलेले आहेत, कोट्यवधी रुपये थकलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रात एका कंत्राटदाराने आत्महत्या केली, त्याकडे सरकारने लक्ष दिलं नाही. कंत्राटदार इशारे देत आहेत, कंत्राटदारांच्या संघटना पत्रकं काढतायत, पत्र लिहितायत सरकारला, सरकारने लक्ष दिलेलं नाही. एका कंत्राटदाराने आत्महत्या केली, दुसरा कंत्राटदार आणखीन काही करतो, तिसरा कंत्राटदार लहान मुलांना ओलीस ठेवतोय. हे काय चाललंय? हे कसलं सरकार आहे? हे प्रश्न तर विचारावेच लागतील. पोलीस म्हणतील आम्ही एन्काउंटर केलं, त्याला ठार मारला. रोहित आर्यला ठार मारल्याने प्रश्न मिटण्यापेक्षा प्रश्न वाढलेले आहेत हे लक्षात ठेवा. आणि या प्रश्नांची उत्तरं देवेंद्र फडणवीस यांना द्यावी लागतील मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेना द्यावी लागतील, माजी शिक्षण मंत्री म्हणून दीपक केसरकरांनाही ठेवा द्यावी लागतील. या रोहित आर्यशी सरकारचे काय संबंध होते? त्याची थकबाकी राहिली होती का म्हणून त्याने हे कृत्य केलं का? आणि त्याला गोळी मारण्याचा, एन्काउंटर करण्याचा आदेश कुणी दिला आणि का दिला? या प्रश्नांची उत्तरं अजूनही मिळालेली नाहीयेत. एका बाजूला सत्ताधारी वरच्या सत्ताधाऱ्यांशी, दिल्लीतल्या सत्ताधाऱ्यांशी लाचारीने वागतायत. एकनाथ शिंदेचं उदाहरण राज ठाकरेंनी आपल्याला दिलं.
नमो टुरिझम सेंटर्सच्या निमित्ताने, दुसऱ्या बाजूला एक कंत्राटदार जो स्वतःला सामाजिक उद्योजक म्हणवतो तो मुलांना ओलीस ठेवतोय आणि काहीतरी अतिरेकी कृत्य करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला एन्काउंटर करून ठार मारलं जातंय. ही साधी सुधी घटना नाही. हे सरकार या राज्यामध्ये किती मनोरुग्ण तयार करणार आहे हे मला कळत नाहीये. चिंताजनक परिस्थिती आहे, लक्षात घ्या, अत्यंत चिंताजनक परिस्थिती आहे. जोपर्यंत रोहित आर्या प्रकरणात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत सरकारभोवती संशयाचं वादळ फिरत राहील. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. एकनाथ शिंदेंची लाचारी मराठी माणसाला पटते का या प्रश्नाचं उत्तर द्या, प्रतिक्रिया पाठवा. धन्यवाद. Thank you very much.